नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
14/5/2025 रोजी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई या ठिकाणी सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिनांक 20 मे 2025 रोजी मातंग समाजाच्या अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण करण्यासाठी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी भव्य जनआक्रोश महाआंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. याच्या पूर्वनियोजनासाठी आज दिनांक 14/5/2025 स्वर्गीय यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई या ठिकाणी सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे माजी मंत्री श्री उत्तम प्रकाश खंदारे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या प्रसंगी मार्गदर्शन करताना डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचे नातू माननीय सचिन भाऊ साठे, माननीय रमेशदादा बागवे, माजी गृहराज्यमंत्री माननीय दिलीप कांबळे, माजी समाज कल्याण राज्यमंत्री, आमदार माननीय अमित गोरखे, माननीय सुनील कांबळे, माननीय जितेश अंतापूरकर, माजी आमदार नामदेव ससाने, अविनाश घाटे, माननीय मारुती वाडेकर, माननीय सुभाष जगताप, माननीय रवींद्र दळवी, माननीय विजय अंबुरे, माननीय अशोक लोखंडे, अध्यक्ष लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती, सकल मातंग समाजाचे राज्य समन्वयक माननीय श्री सुदाम धुपे, ॲडव्होकेट राम चव्हाण, बाबूराव मुखडेकर, पंडित सूर्यवंशी, कैलास डाखोरे, सुरेश साळवे, रणधीर कांबळे, गुलाब साठे, राजू महाराज जाधव, सुरेंद्रचंद्र राजहंस, कैलासभाऊ डाखोरे, राज्य समन्वयक सकल मातंग समाज महाराष्ट्र vidhrbh संपर्क प्रमुख लसाकम. Surya News 24 Marathi bureau report.
माजी आमदार, या समाजातील ज्येष्ठ नेते, माजी मंत्री यांच्या समवेत सर्व संघटना प्रमुखांची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि या बैठकीमध्ये जो काही ठराव 20 तारखेच्या अनुषंगाने जो मोर्चाचा जो काही घोषणा झाली होती त्याच्यावर अंतिम ठराव पास झालेला आहे आणि सर्वानुमते आपल्याला 20 तारखेला या मुंबईच्या आझाद मैदानमध्ये यायचं आहे यावर हा ठराव झालेला आहे. भारतामध्ये जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती त्याला अनुसरून काही विकृतींनी हा मोर्चा रद्द झाल्याचा अफवा या निमित्तानं महाराष्ट्रात पसरवण्याचं एक मोठं काम केलेलं आहे. तर माझी या प्रसंगाने आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी या अफवांना बळी न पडता 20 मेला या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आपल्याला जमायचं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.